पूर्णा तालुक्यातील मोजे पिंपळगाव लिखा येथे प्रकांड पंडित महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या हर्षोल्लासात व भव्य मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ध्वजारोहण गावाचे सरपंच नागनाथराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच डी एन किरगे, भारत मोरे, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीधर पारवे, पोलीस पाटील गणेश चव्हाण, ज्ञानोबा मोरे, राम जोगदंड, सुभाष जोगदंडसह आदींची उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक गावातील प्रमुख रस्त्याने काढत ग्रामपंचायत कार्यालयात पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीधर पारवे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर चुडावा पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरसिंग पोमनाळकर यांच्या हस्तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. अतिशय आनंदाच्या वातावरणात व डीजेच्या तालावर अबालवृद्धापासून तर तरुण तरुणी, महिला वर्गाने मोठ्या प्रमाणावर ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जमादार बाबासाहेब गायकवाड, जमादार कछवे सह आदी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवत मिरवणूक शांततेत पार पाडली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष विशाल मानव गायकवाड, भारतरत्न गंगाधर जोगदंड, आनंद जोगदंड, ऋषी जोगदंड, मानव गायकवाड, रमेश जोगदंड, सुभाष जोगदंड, सरपंच नागनाथराव मोरे, उपसरपंच ज्ञानोबा किरगे, पोलीस पाटील गणेश चव्हाणसह आदींनी परिश्रम घेत घेतले. या यावेळी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी महिलासह लोकांनी मोठा प्रतिसाद नोंदवला होता.
राष्ट्रमाता, राजमाता, रणरागिणी माता यशोधरा, माता जिजाई, माता अहिल्या, माता सावित्री, माता भीमाई आणि माता रमाई यांच्या चरणी सुद्धा आपण सर्व भारतीयांनी सदैव नतमस्तक झालं पाहिजे. करुणी जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरायाची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबाचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, तो माणूस बनून गेला, होतो आम्ही गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक सुधार समाज सुधारक आणि विचारवंत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप हुशार होते. त्यांनी अनेक अडचणीवर मात करून आपले शिक्षण पूर्ण केले. ते भारतातील पहिले दलित पदवीधर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आणि समाजात समानता आणण्यासाठी लढा दिला. त्यांनी भारतीय संविधानाची रचना करण्यात महत्वाची भूमिका बजावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी प्रेरणादायक व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि कार्याचा आपल्या जीवनात आदर करूया. शिक्षण घेऊन आणि चांगले नागरिक बनवू आपण त्यांना खरी आदरांजली वाहू शकतो. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा भीमाईचा लेक लाखात नव्हे तू जगात एक होता. सीना ठोके कर दे जो फैसला फौलाद है, सीना ठोके कर दे जो फैसला फौलाद है. गर्व से कहती हूँ कि बाबा साहब की औलाद है, बाबा साहब की औलाद है. ना छुरी रखती हूँ ना पिस्टल रखती हूँ, जय भीम वाली हूँ, दिल में जिगर और अपने इरादों को तेज धार रखती हूँ. जय भीम.
याही वर्षी म, जयंती उत्सव अ, साजरा झाला, शांततेमध्ये पा पार पडला. आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी सहकार्य केलं. पोलीस पाटील होते, पोलीस बंदोबस्त होता, सर्व लोकांनी सहकार्य केलं. शांततेमध्ये अ, मिरवणूक निघाली. मिरवणूक प्रतिवर्षाप्रमाणे दरवर्षी म्हणजे जशी अशी त्याच मार्गाने गेली आली, शांततेमध्ये झालं. आणि जयंती मंडळातर्फे भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मंडळी भोजनदान करीत आहेत आणि आता कार्यक्रम संपला. आणि आजच्या कार्यक्रमाला पत्रकार बळखंडे साहेब उपस्थित झाले, त्यांचाही आभार जयंती मंडळाच्या वतीने आमच्यातर्फे, तसेच पोलीस प्रशासनाचाही आभार. आणि अ, आमचे उपसरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सहकार्य केलं. सरपंचसुद्धा दिवसभर सोबत आमच्या होते, पोलीस पाटील होते, सर्वांनी आम्हाला मोठं सहकार्य केलं.
अ, त्याबद्दल त्यांचं जयंती मंडळाच्या वतीने आभार आणि असंच आम्हाला सहकार्य करावं अशी त्यांना नम्र विनंती करून आजचा हा जयंती उत्सव या ठिकाणी संपन्न झाला असं मी.
सरची यांची एकशे चौतीसावी जयंती पिंपळगाव लिखा येथे मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. सर्व धर्म समभाव असं या जयंतीच्या माध्यमातून अख्ख्या तालुक्याला अ, संदेश जातो. सर्व धर्माचे लोक या जयंतीमध्ये मोठ्या उत्साहात सामील झालेले होते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर ज्याही प्रकारच्या गो अ, या देशात मोठमोठ्या अ, स्तरावर बहुजनांचे लेकरं गेलेले आहेत, तिथं फक्त बाबासाहेबांमुळे गेलेले आहेत. म्हणून बाबासाहेबाला आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं, जयंती मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि जयंती ही फार मोठ्या उत्साहात झालेली आहे. मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात जयंती इथं.